नमस्कार, मी डॉक्टर शुभम. भारतामध्ये आज जवळपास अठ्ठावीस कोटी लोक तंबाखू वापरतात. म्हणजे प्रत्येक कुटुंबात कोणीतरी सिगरेट किंवा गुटखा वापरतच. तुम्हाला माहीत होतं का, तंबाखूमुळे दरवर्षी भारतात सुमारे चौदा लाख लोकांचा मृत्यू होतो? कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या आजूबाजूला किती जण अजूनही स्मोकिंग करतात. आता अमितची गोष्ट बघा. अमित सतत खोकलतो. त्याची मुलगी विचारते, बाबा, तुमचा खोकला कधी थांबणार? त्या दिवशी अमितने ठरवलं, आत्तापासून धूम्रपान नाही. आणि तिथूनच बदल सुरू झाला. वीस मिनिटात त्याचा रक्तदाब आणि हृदयाची गती नॉर्मल झाली. बारा तासात रक्तातील कार्बन मोनॉक्साईड नॉर्मल झाली. ऑक्सिजन नीट मिळायला लागलं. तुम्हाला माहीत होतं का इतकं जलद फरक दिसू शकतो? कमेंटमध्ये हो की नाही लिहा. पण खरं सांगायचं तर पहिल्या काही दिवसात अमितला त्रास झाला. चिडचिड, झोप न लागणे, क्रेविंग वाढणे. डॉक्टरांनी त्याला सांगितलं, पाणी जास्त प्या, खोल श्वास घ्या, थोडं चालायला जा आणि गरज असले तर निकोटीन गम वापरा. हळूहळू बदल दिसू लागला. एक ते दोन आठवडे फुफ्फुसांची ताकद वाढली, जिने चढतानाचा दम कमी झाला. एक ते नऊ महिने सततचा खोकला कमी झाला, फुफ्फुसातली सिलिया पुन्हा काम करू लागली, इन्फेक्शनचा धोका कमी झाला. फायदा फक्त अमितलाच नाही तर त्याच्या घरालाही झाला, कारण पॅसिव्ह स्मोकिंगमुळे लहान मुलं, पत्नी, घराचे आरोग्यही बिघडलं. तुमच्या मते धूम्रपान सोडणं ही फक्त स्वतःची जबाबदारी आहे की कुटुंबियांची पण? कमेंटमध्ये सांगा. पुढच्या टप्प्यावर काय झालं? एका वर्षानंतर हृदयारोगाचा धोका जवळपास निम्मा झाला. पाच वर्षानंतर स्ट्रोकचा धोका नॉन स्मोकरसारखा झाला. दहा वर्षांनी फुफ्फुसाचा कॅन्सर होण्याचा धोका अर्धा झाला आणि पंधरा वर्षांनी अमितचं हृदय पुन्हा नॉन स्मोकरांसारखं निरोगी झालं. मित्रांनो, एक छोटासा निर्णय एक मोठा फरक करू शकतो. तुम्हाला काय वाटतं, धूम्रपान सोडणं कठीण आहे की सोपं? कमेंटमध्ये लिहा आणि जरी कोणी तुमच्या घरात सोडलं असेल तर त्याचा अनुभव शेअर करा. आज अमित पुन्हा धावत होता, फुटबॉल खेळतोय आणि मुलगी टाळ्या वाजवत हसतीये. त्याने एक दिवशी ठरवलं, बस आता नाही. मित्रांनो, तुम्हीही आज पॅकेट कचरा पेटीत टाका. वीस मिनिटापासून तर पंधरा वर्षापर्यंत तुमचं शरीर, तुमचं मन आणि तुमचं कुटुंब सगळे तुम्हाला thank you म्हणतील. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तो फक्त लाईक किंवा शेअर करू नका, तर आपल्या घरातल्या मित्रांना, नातेवाईकांच्या त्या एका व्यक्तीला जरूर पाठवा ज्यांना धूम्रपान सोडायचंय. कदाचित हा व्हिडिओ त्याचं जीवन वाचवेल.